आपला प्रवास आता पोहोचलाय नाशिक जिल्ह्यातल्या येवला तालुक्यात, जिथे ग्रामीण साधेपणा, परंपरा आणि निसर्ग यांचे एक सुंदर मिलन पाहायला मिळतं. हाच परिसर नवरात्रीत भक्तीच्या रंगांनी उजळून जातो. इथं वसलेलं आहे Shree Jagdamba Mata Mandir कोटमगाव, या प्रदेशाचं आध्यात्मिक केंद्र. असं म्हटलं जातं की शतकानुशतकं ही माता गावकऱ्यांच्या आणि भक्तांच्या जीवनाचा आधार राहिली आहे. मंदिरातला गाभारा, आरास आणि सजावट नवरात्रीत जिवंत दरबारासारखं दिसतं. पण ही यात्रा केवळ देवळांची नाही, तर अंतर्मनाला भिडणाऱ्या आध्यात्मिक स्पर्शाची आहे. देवी समोर उभं राहिल्यावर मनाला जाणवणारी शांती आणि शक्ती तीच खरी टेम्पल ट्रेल्सची अनुभूती आहे. मी तेजस्विनी लोणारी या यात्रेत मंदिरांचा मार्ग धरून मी स्वतःच्या शोधाकडेही चालली आहे. Temple Trails with Tejaswini, Shri Jagdamba Mata Mandir. कारण नवरात्रीत देवीचं दर्शन म्हणजे फक्त पूजा नाही, तर एक जिवंत अनुभव आहे.